मँगोचा बड्डे आहे का?
हा.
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 <laughs>
<laughs>
आवडतो तुला मँगो खायला?
हा.
किती? खूप. एवढे सारे मँगो खातो तू. मँगो कोणी आणले तुला?
पप्पांनी, मम्मानी, मम्मानी.
मम्मानी? मम्मानी नाही आणले, पप्पानी आणले.
मला नाही माहीत.
ओके, खा मग.
तो
हो, खाली ठेव प्लेट, सांडून जाईल.
ना.
कसा, यम्मी का?
यमी है.
गोड आहे.
हाँ. एक एक को नहीं छोड़ूंगा.
एक एक को नाही छोडून का? म्हणजे?
मैं खा जाऊंगा, मैं खा जाऊंगा.
खाऊ जाऊंगा. मराठीत बोलायचं, जास्त हिंदी नाही बोलायचं.
हिंदीच बोलायचं.
घरी आपण मराठी बोलतो ना, आपण महाराष्ट्रात राहतो. अरे वा.
नाही, हिंदीच बोलायचं.
हम्म?
हिंदीच.
इकडच्या बाजूने खा बाळा. चांगलं आहे ना? हां, चांगलं आहे, फक्त खालून थोडं काळा कलर आहे त्याला.
तेव्हा
ठीक आहे.
नाही संपलं.
संपलं नाही का? कोकणातले हापूस आंबे बाळा ते.
सगळं खा. हं?
कोकणातले हापूस आंबे. ती मम्माची फ्रेंड गेली होती ना कोकणात, तर मम्माच्या फ्रेंडने दिले ते, पप्पांनी नव्हते आणले. मम्माची फ्रेंड बोलली कोकणातले हापूस आंबे आहेत ते, ते फिरायला गेले होते ना तिकडे, मग तिकडूनच आणलेत ते. बघा माझं बाळ कसं तुटून पडलंय मँगोवर. बाळा मी एक घेऊ? घेऊ दे ना, मला पण आवडतो ना मँगो.
नाही नाही, नहीं मैं खाऊंगी.
तू सगळं खाऊन टाकशील, एवढा मोठा मँगो तू एकटा खाशील?
हाँ.
मग मला पण द्यायचा असतो बेटा. व्यवस्थित खाते हा, चांगलं खायचं. एवढं टाकून देणार का वरचं?
हाँ. सगळे संपलं.
संपलं.
ए, मी कुठे बसू, कुठे बसू?
पुसू नको आत्ता सध्या, तू पहिले खाऊन घे जर, पहिले हा खाऊन घे, नंतर पुस ना, मी देते तुला.
थांबा, मी पुसून घेतो. मी पुसून घेतो तुझी वनीला.
कोणाला कोणाला आवडतो मँगो?
मला आवडतो.
तुला आवडतो?
हम्म.
बाकीच्यांना पण आवडतो ना? काय तू एकटाच आहे?
नाही, मला येते.
आता मी पण खाणार आहे.
मी का कली आहे?
घे. अरे वरती करते असं, मी खाली केलंय ना.
काली करते तू, मी खाणार.
हो, खा.
मी सगळं खाऊन टाकलं.
पप्पा बोलतील ना, सगळे मँगो खाऊन टाकले दक्षनी, पप्पाला तर दिलेच नाही. मम्मा
आणि पप्पाला पण नाही द्यायचं. मी सगळं खाऊन टाकलं.
तू एक तू एकटाच खाशील एवढं?
हा.
चांगला जाडा होऊन जाशील तू.
हो, दे ना.
होऊन देऊ, चालता येईल का तुला?
ना.
बाळा.